वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्ध लीळा क्रमांक 16 सारीपाट खेळ ही लीळा पठन व श्रवण करणार आहोत. अशा प्रकारे देवाने तेथे काही काळ राज्य केले. तेथे काही काळ म्हणजे गुजरात राज्यात एक पुत्र झाला, परंतु त्या परमेश्वरास जीवांचा उद्धार करावयाची प्रवृत्ती होती. त्यासाठी कोण्यातरी निमित्ताने गुजरातचे राज्य टाकून त्यांना महाराष्ट्रात आगमन करावयाचे होते. म्हणून देव सारीपाटाचा डाव दररोज खेळत व जिंकत. एके दिवशी मात्र न जिंकण्याचे ठरवले. पुष्कळ धन हरले. इतर प्रतिस्पर्धी खेळाडूंनाही देवांना विनंती केली की जे हरले ते द्रव्य आम्हास द्या, मग पुढचा डाव खेळा. देव तेथून निघाले. दाराजवळ त्यांनी पुनश्च विनंती केली, आमचे द्रव्य द्यावे मगच महालात प्रवेश करावा. यावर देवांनी त्यांना आश्वासन दिले की आम्ही तुमचे द्रव्य दिल्याशिवाय भोजन करू तर आम्हाला गोपाळ कृष्णाची शपथ. असे म्हणून देवांनी आपल्या महालात प्रवेश केला. कमळा राणीस पूर्ववृत्तांत कथन करून आज्ञा केली, तुमचे दागिने आणा. यावर कमळा राणीने म्हटले की आम्ही दागिने देऊ तर आम्हालाही गोपाळ कृष्णाची शपथ. नंतर देव उदास होऊन माडीवर जाऊन झोपले. भोजनाची वेळ झाली. आईने सेवक पाठवला. देव त्यास म्हणाले, भूक नाही. मग आई स्वतःच उठवायला आली, पण देव उठलेच नाही. तेव्हा आईने कमळा राणीला याचे कारण विचारले. तिने मागील सर्व सांगितले. तेवढ्यात प्रधान राजदरबारातून आले आणि त्यांनी विचारले, कुमाराची आरोगणा झाली की नाही? राणीने म्हटले नाही. मग तिने प्रधानास सर्व इतिवृत्त कथन केले. प्रधान देवाजवळ आले. दोन्ही हातांनी धरून प्रेमाने उठविले व विचारले, आज अद्यापही जेवण का केले नाही? देव म्हणाले, आम्ही सारीपाट हरलो. ज्यांचे देणे आहे त्यांना म्हटले आहे की तुमचे द्रव्य दिल्याशिवाय आम्ही भोजन करू तर गोपाळ कृष्णाची शपथ. यावर प्रधान म्हणाले, हे एवढे राजवैभव तर तुझेच आहे, यावर तुझी सत्ता नाही का? प्रधानाने पैशांची थैली बोलावली, पैसे पाठवले. मग देवाची आरोगणा झाली. अशा प्रकारे श्री चक्रपाणी प्रभू महाराजांनी हरिपाठ देवाचे देह स्वीकारण्यासोबत त्यांच्या सवयी देखील स्वीकारल्या, जसे गोपाळ कृष्णाची शपथ देणे व सारीपाट खेळणे. महाराजांना जीव उद्धरण्याची प्रवृत्ती होती, त्यासाठी त्यांना महाराष्ट्रात आगमन करायचे होते. त्यामुळे स्वामींनी सारीपाट खेळण्याचे निमित्त आखले. येणाऱ्या भागात आपण अत्यंत महत्त्वपूर्ण लीला श्रवण करणार आहोत, ज्यामध्ये दोन्ही देवांची भेट होते आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्ञानशक्तीचा स्वीकार करतात. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.